नेहमीप्रमाणे उठले सकाळी 5 वाजता, देवपूजा, स्मरण, थोडासा योगा असं सगळं झालं आणि मग निघालो आम्ही फिरायला जाण्यासाठी. तर खूप दिवसापासून आमचं फिरायला जाणं थांबलेलं होतं, कारण पाऊसच चालू होता बाहेर. सकाळी हा एवढा अर्धा एक तास जर आपला स्वतःसाठी दिला गेला ना, तर पूर्ण दिवस आपला पूर्ण म्हणजे असं चार्जिंग झाल्यासारखं आपल्याला वाटतो आणि पुन्हा आपण चार्ज होऊन नव्याने जोमाने आपल्या सगळ्या कामांना लागत असतो. त्याच्यामुळे एवढं अर्धा ते एक तास सकाळचा आपण काढलाच पाहिजे. तर आता घरी आलो साधारण 6:30 वाजेपर्यंत, म्हणजे अर्धा तास आम्ही फिरलो आणि आता चहा, मुलांचं दूध, त्यांना उठवलं, त्यांच्या आंघोळी वगैरे आणि त्यांचे टिफिन हे सगळं आता सुरू झालं. त्यांचा टिफिन वगैरे गेला मुलांचा, त्यांची तयारी झाली. आता ही दुसरी भाजी करत होती, तर म्हटलं चला रेसिपी तर आज शूट करता येणार नाही, कारण तेवढा वेळच नव्हता, कारण पार्लरमध्ये येणार होते. तर घाईघाईमध्ये पहा तुम्ही तिकडं थोडंसं दूध पण <laughs> म्हणजे तुम्हाला दिसत असेल इकडं शेगडीवर दूध ओतू गेलेलं आहे थोडंसं. तर असं कधी कधी होत राहतं असं, म्हणजे आता चमचा ठेवत असते मी बऱ्याचदा, उडनचा चमचा आहे ना लाकडी, तर तो ठेवून देते, त्याच्याने ते ओतू नाही जात, पण मग राहून जातं एखाद्या वेळेला. कमी गॅसवर ठेवलेलं होतं तरी ते थोडंसं गेलेलं आहे. तर भाजी टाकली इकडं कोबीची आणि मुलांना जी भाजी केलेली होती ना ती पण होती शिल्लक, म्हणजे 2 भाज्या होऊन जातील. पोळ्यांची कणिक मरून ठेवली आणि इकडं म्हटलं आधी बाहेरचं पाणी मारून देते, ओटा वगैरे सगळं हे करून रांगोळीचं त्याचं जे आहे ना ते आवरून जाईल आणि कणिक मुरून जाईल त्या तोपर्यंत. हॅलो, काय करतोय तू? हाय कर, हाय हाय. याला कोंडून ठेवलंय पा, लॉक लावलं इकडं.
माय वो तायू.
निघ रे.
नाही ना हो, लॉक आहे ना ज्योतिताई, लॉक आहे. आताच घरात घेतले त्याला.
मग काय व्हाय ना? नाही ना. काय रे, निघायचंय ना भाऊ, निघायचंय.
गीतू बाय. ए गीतू, श्लोक सुटला बाई, जंगलातून सुटला, जेलमधून सुटला, जेलमधून
कोणी काढलं भाऊ तुला? कोणी काढलं? कोणी काढलं बाहेर?
सुटला, सुटला.
कोणी काढलं? रांगोळी नकोच जो नाही का? बरं आहे मग.
हाय श्लोक. बटरफ्लाय कुठे रे? बटरफ्लाय, ओ बटरफ्लाय कुठे गेलं? हो बटरफ्लाय रे, बघ रे आपल्या इथं. हा नाही ना, देत नाही ते, पळून जातं ते. आणि आता पायाचं श्लोकचं म्हणणं होतं मला बटरफ्लाय दे पकडून असं. आणि आपल्या इकडं गार्डनमध्ये ना खूप छान छान बटरफ्लाय असे नेहमी फिरत असतात. मागच्या साईडला गार्डनमध्ये ही खारुताई नेहमी येत असते इकडे, तिला काहीतरी टाकलेलं असतं त्याच्यामुळे. तर मंडळी आता वाजले आहेत संध्याकाळचे 5:30 आणि आता मस्त चालूच आमचं चहा दूध वगैरे घेऊन झालेलं आहे मुलांचं माझं. आणि आज पहा तुम्ही भांडे पडलेले आहेत तसेच तसे, कारण उद्या हरतालिका आहे आणि त्याच्यासाठी ना आज सकाळपासून पार्लरमध्ये खूप गर्दी होती. तर बाकीचे कामं तर माझे सगळे झाले समजा. सकाळी लवकर उठली होती जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. आणि स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे हे सगळं वेळेवर झालं, पण मग फक्त भांड्यांनाच तेवढा वेळ मिळाला नाही आणि थोडं किचन ओटा पण क्लीन करायचं आहे. तर आता हे एवढं पटक्यात आवरते, कारण अजून एक जण येते पार्लरमध्ये. त्यांना म्हटलं मी, म्हटलं तुम्ही आता थोडंसं 15-20 मिनिटांनी या म्हटलं. आणि त्या ताई म्हटलं ठीक आहे मग, कारण कसं संध्याकाळचा आता दिवा वगैरे लावायचा वेळ होईल म्हटलं आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ होईल, त्याच्या आधी भांडे वगैरे आवरून घेते. तर चला मग आता पटापट आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्यासोबत. चला. कालच्या व्हिडिओला दोन ताईंची कमेंट होती आणि बाकीच्या पण कमेंट खूप छान छान आल्या काल व्हिडिओला. तर त्या ताई म्हणत होत्या की आम्ही पण खानदेशच्या आहेत आणि छान वाटलं म्हणे की खानदेशचे व्हिडिओ पाहून वगैरे असं म्हणून. तर thank you so much ताई. तर आपले व्हिडिओ पोचत आहेत खानदेशी लोकांपर्यंत, याचा मला खरंच मनापासून खूपच आनंद आहे. आणि अजून माझी अशी इच्छा आहे की प्रत्येक खानदेशी लोकांपर्यंत आपलं चॅनल, आपला व्हिडिओ पोचला पाहिजे. मेहनत तर मी खूप म्हणजे कधीची 3-4 वर्षापासून मेहनत घेते आहे, पण बघू आता यश येत आहे हळूहळू.
हॅलो गाईज, कसे तुम्ही सगळे? तुम्हाला माहिती आहे, माझी ड्रॉइंग बुक मी माझी संपून गेली आहे ते बनवायसाठी. आता मी नी
मी तुझ्यावर घेते, तू बोल.
गाईज, माझी ही ड्रॉइंग बुक संपली होती आणि माझी एनिमी ड्रॉइंग बुक स्पेशल शेडिंगवाली पण ती पण संपून गेली. मग पप्पांनी नवी ड्रॉइंग बुक आणली आहे, तुम्हाला ती दाखवतो, चला.
कधी ओपन केलंय ते मी बघ मग ते नाही दिसत इथं.
अभी इधर मेरे को ये चाहिए, ये कंपास चाहिए.
एक और कंपास है वो जो मेरे को चाहिए।
आणि आता पा केशवचा आग्रह होता, मम्मी माझं कपाट दाखव असं. त्याने दाखवलेलं पण होतं, तो बोललेला होता, पण मग तिकडे TV चालू होता आणि गप्पा, तर मग ते TVच्या आवाजात त्याने काय बोललेलं ते काहीच ऐकू येत नव्हतं, म्हणून मग ती एडिट केलं मी. केव्हा तरी त्याचं स्पेशल त्याचं कपाट वगैरे दाखवण्याचा व्हिडिओ घेईल, जेव्हा TV fan वगैरे बंद असेल त्यावेळेला. आणि आमचे जेवण झाले होते दोघांचे आणि हे दोघं बापलेकं जेवत होते, यांचं चालू होतं काहीतरी. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि शेअरसुद्धा करत जा आपल्या खानदेशी लोकांपर्यंत.